इकऱ्या सांगली जिल्ह्यात लॉकडाऊन पडले बघ आणि घरात पण लेका काही कंटाळायला लागला, टाइमपास नाही झाले म्हणून आपण इथे येऊन बसलोय. आणि पोलीस इथनं पोलीस येतात, पळायला लागते बरं का, अगोदर तुला सांगतो.
आणि अशा आलं बघ भर घालायला.
अशा काय
अजय विक्र्या काय घरातला का टाइमपास होईना म्हणून आलोय तुमच्यापाशी बसा.
काय नाही बघ.
बाबा, पोलीस गाडी येत्या म्हणून आम्ही तर गपचूप बसलोय आणि तू आलास का भरीला?
काय करू घरात काय टाइमपास.
इकऱ्या पोलीस गाडी आली, पळा.
आईला बरं झालं मी पळून आलो का, त्यांच्यावर असतो तर लाका मार खाला असता. ते एक बरं झालं. थांबा, पहिला पण आता आयफोनला लावतो. हॅलो हॅलो जानम, हा कुठं आहेस?
ए मेल्या, मी मला नाही तुझ्याशी बोलायचं, ठेव फोन.
अरे ऐक ऐक तर, ठेवला वाटतं फोन. कायला का तिनं पण फोन उचलला नाही. काय करू का देवा मी आता. आता ह्याला फोन लावतो, रॉंग नंबर.
आयला एवढ्या गरमीत कुणाचा फोन आलाय? रॉंग नंबर वाटतंय. हॅलो,
हॅलो, काय सांगू रे तुला,
कोण पाहिजे तुम्हाला?
शांती पाहिजे रे मला थोडीशी.
आमच्या गलीत नाही रे, साईडच्या गलीत राहत्या.
अरे राजा हरिश्चंद्र, काय सांगू तुला मी.
तर तुमचं तुम्ही नाव सांगा.
अरे ते जाऊन दे रे, सोड ते. तुला माहिती आहे का आज काय झाले?
अरे यार,
आयटम न सोडलंय रे आज.
अरे मग मी काय करू त्यात?
तू फक्त ऐक ना, मला तुला सांगून माझं मन हलकं होतंय, होऊन दे ना.
अरे तुझं मन तू दुसरीकडे हलके कर ना, माझं कशाला डोसकं खातोयस?
चल, मला सांग या वर्षी I P L कोण जिंकेल?
सायंटिस्ट आहे, क्रिकेटर नाही.
ना तू सायंटिस्ट आहेस, मग एक काम कर ना, दहा पंधरा वर्ष पुढे जाऊन तेवढं मुंबई इंडियन्सनं ट्रॉफी जिंकले का बघ की.
मला एक फोन ठेव.
अरे मला सांग ना, मला शांती कशी भेटेल?
शांती पाहिजे मग ऐक,
हो या या येस,
ठीक आहे,
पुढं टाकी,
आणि तुमच्या पंख्याला बांध, फास लावून जीव दे.
पुढं बोल ना तू. अरे यार आमच्या घरात पंखाच नाही, एसी आहे. करू का तुमच्या घरी येऊ का मी फास घ्यायला?
अरे मादर,
झेंडू शिव्या नको देऊ.
ए मंद बुद्धीच्या, फोन ठेव ना.
एवढा कशाला किकाळतोयस मर्दाच्या, तूच घे जरा शांती.
बाबा तुझ्या पाया पडतो मी, फोन ठेव.
अरे आशा, इकडे काय करतोयस? तिकडे तुमच्या काकांनी कुरकुर बांधलंय. चल आलो आलो. आपण डायल केलेला नंबर आता कुरकुर भाजाय जाणार आहे, त्यामुळं उगाच डोक्याची वाट लावू नका.
पाहिला हरी कान्हा वाजवितो.